जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा धडकला मोर्चा, सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी. राज्य सरकारच्या विरोधात आज रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मोर्चा काढण्यात आला. राज्य सरकारच्या भ्रष्टाचारी कारवाया आणि नेत्यांची उघड झालेली कारनामं यावरून राज्य सरकारला कोंडीत पकडण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून ही निदर्शने करण्यात आली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून काढण्यात आलेल्या मोर्चाला जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य गेटवर पोलिसांनी मोर्चेकऱ्यांना अडवून धरलंय. त्यामुळे पोलीस आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये रायगड जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवर मोठ्या पद्धतीनं राडा सुरू झालाय. या गेटवर ठाकरेंचे कार्यकर्ते मोठमोठ्या आवाजात घोषणा देताना पाहायला मिळत आहेत. यावेळी शिवसेनेनं असंख्य कार्यकर्ते या मोर्चात सहभागी झाले होते. यावेळी रायगड जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
काय सांगाल, जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण धडक दिलेली आहे, नेमक्या आपल्या मागण्या काय होत्या? आक्रमकपणा देखील आपला दिसून आला.
एकेकाळी उद्योग, शिक्षण, संस्कृती तसेच सुशासन या बाबतीत अग्रणी असलेला महाराष्ट्र आज मात्र कुठेतरी पिछडताना दिसतोय. असंस्कृतपणाचा अगदीच कळस गाठला गेला आहे. महाराष्ट्रावर पूर्णतः 9,32 कोटी 32,000 कोटीचं कर्ज चढलेलं आहे. म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर साधारणतः 72,000 कोटीचं कर्ज चढलेलं आहे. आणि एवढं सगळं असताना आपले मंत्री, आमदार काय करतायत? तर कोणी अजून 1500 कोटीचा आपल्या खात्यामध्ये गैरव्यवहार करतोय, कोणी तिथे डान्स बार खोलून बसलेला आहे, कोणी ओम भट स्वाहा करतोय, कोणी तिथे विधिमंडळात बसून तंबाखू चोळतोय, कोणी तिथे जंगली रमी खेळतोय. आणि या सगळ्या परिस्थितीचं कळस म्हणजे विधिमंडळाच्या आवारामध्ये मारामारी आमदारांनी चालू केले. आता या सगळ्या मंडळींनी महायुतीतील घटक पक्षातील निधीवरून एकमेकांची तुडवातुडवी करा, एवढीच आमची अपेक्षा आहे. म्हणजे एकदा त्या बिहार आणि उत्तर प्रदेशच्या रांगेमध्ये आमच्या या महाराष्ट्राला नेऊन बसवा. आणि या सगळ्याचा तिटकारा आम्हाला आता सगळ्यांना आलेला आहे. तुम्ही आम्हाला कर्जाच्या खाईत पण घातले आणि त्यासोबतच आमच्या सुसंस्कृत महाराष्ट्राला देखील तुम्ही पूर्णतः असंस्कृत करून सोडलंय. आणि या सगळ्याचा निषेध करण्यासाठी, आमचं गतवैभव आमच्या महाराष्ट्राचं पुन्हा आणण्यासाठी, आणि हा महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा आहे, महाराष्ट्र हा सुसंस्कृतपणाचा आहे, हे पुन्हा एकदा लोकांना रस्त्यावर येऊन या सत्ताधाऱ्यांना ठासून सांगण्यासाठी म्हणून आज आमचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आम्ही हे जन आक्रोश आंदोलन इथे पुकारलेलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना राज्याचे किंवा मंत्रिमंडळाचे प्रतिनिधी म्हणून निवेदन दिलंय की साहेब, हे जे काही चाललंय ते चुकीचं चाललंय आणि हे मुख्यमंत्र्यांच्या कानावर घाला की लोकांना हे पसंत नाहीये, लोकांना हे बिलकुल आवडत नाहीये. महाराष्ट्राचा सुसंस्कृतपणा हा ठासून सगळ्यांना या देशामध्ये दिसला पाहिजे, कारण महाराष्ट्र हे अग्रणी राज्य आहे. प्रत्येक गोष्टीला महाराष्ट्राने देशाला दिशा दिले आणि ते गतवैभव पुन्हा एकदा प्राप्त करून देण्यासाठी आम्ही या सरकारला भाग पाडू हाच इशारा देण्यासाठी आज आम्ही रस्त्यावर उतरलोय.
दादा, आजचं आंदोलन जे झालं ते कशासाठी होतं नेमकं आणि आता जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली, काय नेमकं या भेटीत जरा?
आजचं आंदोलन माननीय उद्धव साहेब यांच्या आदेशाने संपूर्ण महाराष्ट्रात भ्रष्टाचार मंत्र्यांच्या विरुद्ध होत आहे आणि त्याप्रमाणे मुंबईचं नेतृत्व आज उद्धव साहेब करतात, रायगड जिल्ह्याचे नेतृत्व आम्ही सर्व मंडळी करत आहोत. आणि ज्या मंत्र्यांनी महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी भ्रष्टाचार केला आहे, आपला रायगड सह कुणी पैसे काय बॅगा रूममध्ये ठेवल्यात, कुणी काय केलं आहे, कोण विधानसभेमध्ये रमी खेळतो, या जे जे घडलं महाराष्ट्रात घडलेलं आहे त्याच्या विरुद्ध सर्व आंदोलन आज महाराष्ट्राभर होत आहे. म्हणून आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये सर्व रायगड जिल्ह्याचे प्रमुख पदाधिकारी जमून आज जिल्हाधिकारी यांना भेटून, जिल्हाधिकारी यांना उशीर झाला, पोलिसांमुळे उशीर झाला, पोलिसांनी आम्हाला खड्ड्याच्या रस्त्यात आणलं आणि गेटवर आम्हाला अडवलं त्यांनी, त्या पोलिसांचा मी निषेध करतो का तुमच्यामुळे आमची जिल्हाधिकाऱ्यांची भेट झाली नाही. आज ते जेवायला गेले, त्यांचे 8:30 वाजता विषय आहे, तर आम्ही त्यांचे सहाय्यक कलेक्टर त्यांच्याना निवेदन दिलेलं आहे आणि संपूर्ण आमच्या पदाधिकाऱ्यांच्या सहीने कुठे कुठे काय भ्रष्टाचार झाला आहे त्या मंत्र्यांचे राजीनामे घ्या अशी मागणी आम्ही केलेली आहे.
खऱ्या अर्थाने स्थान आहे आणि आम्ही त्या ठिकाणी मोजकी 10 लोक येणार होतो. पोलिसांनी त्या ठिकाणी बळाचा वापर करून आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही काही थांबलो नाही. खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये हा जनाक्रोश आंदोलन करण्याचा मुख्य उद्देश की महाराष्ट्रातले मंत्री यांना स्वतःला एकालासुद्धा लाज नाही की आपण मंत्री आहोत आणि मंत्री असताना आपण अख्खा महाराष्ट्र मंत्री म्हणून आपल्याकडनं एक कार्याची अपेक्षा ठेवतोय आणि आपण सभागृहामध्ये जंगली रम्मी खेळता. काही लोक आपल्याला माहीत असेल, आपण पत्रकार आहेत, आपण मीडियाच्या माध्यमातून संकटलोचक म्हणून एखाद्या मंत्र्याला बोलला जातो, तो मंत्री हनीट्रॅपमध्ये अडकलेला आहे. असे अनेक मंत्र्यांचं आपण जर बघितलं तर हे मंत्री यांना काही पडली नाही. सिडकोचे 8 दिवस चेअरमन म्हणून आलेले एक मंत्री, त्यांनी बिवलकर नावाच्या एका उद्योजकाला त्यांनी जवळजवळ 1000 कोटीचे प्लॉट दिले. म्हणजे ह्यांना या ठिकाणी जनतेचा पैसा लूट करण्याशिवाय यांना दुसरा काही पर्याय दिसत नाही आणि म्हणून या जनतेच्या माध्यमातून हा जनाक्रोश मोर्चा आम्ही या ठिकाणी आणला होता. जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन देऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचायला पाहिजे. पण मला आज या ठिकाणी शंका आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जंगली रम्मी खेळणाऱ्या मंत्र्याला क्रीडामंत्री दिलं, त्यांना त्यांनी बाहेर काढलं नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये असणाऱ्या सर्व मंत्र्यांकडनं आम्ही काही अपेक्षा ठेवली नाही. मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक वेळी त्यांनी खऱ्या अर्थानं BJPची त्या ठिकाणी प्रवक्तापदाचं त्यांनी काम केलेलं आहे. मुख्यमंत्री म्हटलं तर त्यांनी या राज्याच्या जनतेचा समस्या बघायला पाहिजे, पण एखादी घटना घडली का BJPचा प्रवक्ता म्हणून ते प्रत्येक वेळी उत्तर देतात, हे अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही महाराष्ट्राच्या अख्ख्या मंत्रिमंडळाचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आलेलो आहोत. ओके.